कृतज्ञता शिका, आनंदाचा खरा मार्ग. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज आहे सहावा दिवस. चला तर मग आज आपण पाहूया की आनंदाचा खरा मार्ग. प्रत्येक गोष्टीसाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये जेही आपल्याला लाभलेलं आहे त्यासाठी ईश्वराचे आशीर्वाद मानले पाहिजे आणि कृतज्ञ राहिले पाहिजे. Gratitude is a real path the happiness. जेवढं आपण आपल्या आयुष्यात दररोजच्या जीवनात जेही मिळत असेल, रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यानंतर आपण जर आपल्या देवाचे आशीर्वाद मानले तर यापेक्षा सुंदर आणि मोठी गोष्ट काहीच नाही. आपण सतत देवाजवळ जातो आणि ही तक्रार करतो, देवा मला हे दे, देवा मला ते दे, माझ्याच आयुष्यात हे दुःख का आलं, माझ्याच वाट्याला हे का आलं. पण देवाने आपल्याजवळ जे जे दिलेलं आहे, जे की दुसऱ्यांकडे नाही आहे, यासाठी आपण कधी मंदिरामध्ये, कधी घरातल्या देवळासमोर किंवा झोपताना किंवा उठल्यानंतर कधी आभार मानलेत का? खूप कमी लोक असे असतील की ज्यांनी आभार मानले असतील, पण जास्तीत जास्त लोकांनी तर देवाकडे तक्रारच केली असेल. मग आजपासून आपल्याजवळ जे आहे त्यासाठी ईश्वरचरणी आभार मानायचं शिका. दररोज शिका. जेवताना असो, झोपताना असो, सर्वोत्तम या वेळ आहेत. जेवताना, झोपताना किंवा सकाळी उठल्याच्या नंतर तुम्ही कराग्रे वसते लक्ष्मी या स्तोत्राने सुरुवात करू शकता किंवा जेवताना जेवणाचा अभंग श्लोक म्हणून जेवणाची सुरुवात करू शकता. ही एक आभार मानण्याची पद्धत आहे जे आपले पूर्वज आपल्याला सांगायचे. पण आजच्या जमान्यामध्ये आधुनिकतेच्या नावाखाली हे सारं विसरून गेलेले आहे सारेजण आणि आपण आपल्या मनाची शांती हरवून बसलेलो आहोत. आपल्या ताटामध्ये जे अन्न आहे, आपल्याला जे राहण्यासाठी डोक्यावर छत आहे, खूप जणांकडे या गोष्टी सुद्धा नाही आहेत. तर दररोज पहिले जे काही सर्व आपल्याजवळ आहे त्याचा आनंद माना, त्या गोष्टींकडे पहा, आयुष्यात पुढे नक्कीच जा, पण आहे त्यात आनंदी राहा. आयुष्याचे प्लान ठरवा आणि त्या दिशेने आयुष्यात पुढे जा. कृतज्ञता आणि आपली उत्तम वाणी आणि आपले प्रत्येकाला मानलेले आभार हे आपलं आयुष्य सुंदर आणि पॉझिटिव्ह बनवतात. या युनिव्हर्समध्ये म्हणजे या जगात, या ब्रह्मांडात आपण जे दुसऱ्यांना देतो ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये वापस मिळत असतं. छोटीशी गोष्ट आहे, उदाहरणार्थ आपल्या घरामध्येच आपली आई, आपली बहीण, आपली आजी, आपले आजोबा, आपले भाऊ, आपले वडील कुणीही आपल्यासाठी काही करत असेल तर त्यासाठी कृतज्ञ राहा. एवढंच नाही, एखादा मित्र, एखादी मैत्रीण आपल्याला एक कप चहा सुद्धा पिऊ घालत असेल तर त्यासाठी कृतज्ञ राहा. आणि दिवसाची जेव्हा सुरुवात होते, एखादी गोष्ट तुम्हाला आवडली असेल, एखाद्या व्यक्तीने चांगले कपडे घालत असेल, ही गोष्ट तुम्हाला खूप छोटीशी वाटेल, त्या गोष्ट त्या व्यक्तीला नक्कीच म्हणा आज तुम्ही चांगले दिसत आहात, आईने आज स्वयंपाक चांगला केलेला आहे, बायकोने आज स्वयंपाक चांगला केलेला आहे, बहिणीनी वहिनीनी जेवताना नक्कीच म्हणा की आज तुम्ही खूप चांगला स्वयंपाक केलेला आहे. यामुळे दुसऱ्यांनाही आनंद मिळतो आणि ती व्यक्ती नक्कीच जेव्हा तुम्ही काहीतरी उत्तम करता तेव्हा ती तुम्हाला रिटर्नमध्ये ग्रॅटिट्यूड हे मिळणारच. आणि हा आनंदी राहण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा सर्वात सुंदर आणि सोपा मार्ग आहे. वाणी बदला. आपण जे लोकांना देतो तेच आपल्याला परत मिळत असतं आणि आपण जितके आभार मानतो लोकही तुमच्या कर्माचे आभार मानतात आणि युनिव्हर्स तुम्हाला अजून जास्त देत असतो. आपण आयुष्यात कधी कधी खूप प्रयत्न करतो, खूप प्रयत्न करूनही आपण जी ज्या जी ठिकाणी इच्छिली असती त्या ठिकाणी पोहोचत नाही किंवा ते बनू शकत नाही. त्यामुळे आपण स्वतःबद्दल नाराजी आपल्या मनात ही सतत असती आणि आपण स्वतःचे आभार कधी मानतच नाही. का बरं नाही मानायचे? आज आपण जेही आहोत, जिथंही आहोत, कदाचित आपण चुकले असेल, आपल्याला शंभर टक्के ती गोष्ट मिळाली नसेल, पण त्या चुकांमधून शिकून आज आपण जिथवर आलेले आहोत, खूप कष्ट केलेले आहे स्वतःसाठी आयुष्यात पुढे जाण्यासाठी, त्यासाठी सुद्धा कृतज्ञ राहायला शिका. आज मी खूप आनंदाने दिवस घालवला. प्रत्येक दिवस आजपासून सुरुवात करा की उठलं की आज मी दिवस कसा आनंदात घालू. भांडण, निगेटिव्ह लोक, वाद या गोष्टी टाळा. मनाची शांती हवी असेल तर एका मंदिरात जा, जिथं गर्दा नसेल अशा मंदिरात जा. असे मंदिरं शहरात आजकाल खूप दुर्मिळ झाली. खेड्यात जर तुम्ही राहत असाल तर खूप सुखी आहात. अशा मंदिरात जा आणि शांत दहा मिनिट बसा, स्वतःचं मनन चिंतन करा किंवा एखादी शेत जवळ असेल किंवा बगीचा जवळ असेल तिथं जा, शांत बसा, स्वतःचे आभार माना, वादात जाऊ नका. असेल तर त्या क्षणी शांत राहा. कधी कधी एक पाऊल माघार घेणे म्हणजे काहीही माघार घेणे नसतो. वाघाला जेव्हा झेप मारायची असती तेव्हा तो दोन पाऊल मागे घेतो आणि नंतरच खूप मोठी झेप मारतो. नेहमी कृतज्ञ राहा, स्वतःबद्दल सुद्धा कृतज्ञ राहा, फक्त इतरांबद्दलच नव्हे. आपल्या मनात जेव्हा नकारात्मक विचार यायला लागतात तेव्हा विचार करा की दुसऱ्यांकडे काय नाही जे माझ्याकडे आहे आणि त्याच्याबद्दल कृतज्ञ राहा. वाईट विचारांना मनात येऊ देऊ नका. सतत या क्षणी मी काय करू म्हणजे मी भविष्यात पुढे राहील याचा विचार करा. आपण काय असतो, आपण केलेले आजवरचे कर्म आणि भविष्य आपलं आहे. आज आपण कोणते कर्म करत आहोत, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की उत्तम कर्म करा, स्वतः आनंदी राहा, पॉझिटिव्ह विचार करा, आयुष्याप्रती कृतज्ञ राहा. पहिले तर आपले हात, पाय, नाक, कान, डोळे हे पूर्ण व्यवस्थित आहे. आपल्याला खाण्यासाठी दोन वेळेस अन्न मिळत आहे, याचे दररोज नक्कीच आभार माना. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर मी अगोदरच्या व्हिडिओसुद्धा सांगितलं, भरपूर जणांकडे हा व्हिडिओ पाहण्यासाठी मोबाईलसुद्धा नाही. म्हणजे बघा की तुम्ही किती नशीबवान आहात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण सोशल मीडियाचा चांगला वापर करावा आणि आयुष्यात पुढं जावं. तर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर नक्कीच या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा व्हिडिओ बंद झाल्यावर वही आणि पेन घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आयुष्यात तुम्हाला काय हवं हे ठरवा आणि आयुष्याप्रती कृतज्ञ राहा की आपण एखादी गोष्ट चांगली ऐकली किंवा कुणाला चांगली दिली तर एकूणमेकाला कृतज्ञ राहणं ही आयुष्याची सर्वात सुंदर गोष्ट आहे. यामुळे आपण आयुष्यात पुढे जाऊ आणि दुसरा व्यक्तीही पुढे जाईल. आपण जर दुसऱ्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न केला तर आपल्यालाही नक्कीच युनिव्हर्समध्ये कुणी ना कुणीतरी मागे खेचण्याचा प्रयत्न करत असेल. दुसऱ्यांना मदतीचा हात द्या, तुम्हालाही आपोआप एखादा मदतीचा हात मिळेल आणि त्या हातासाठी नेहमी कृतज्ञ राहा, तो हात कधीही विसरू नका. जेव्हा मी स्वप्न बघते तर या गोष्टीवरून तुम्हाला कदाचित हसायला येईल आणि आता थंडीचे दिवस आहेत तर मस्त शांत झोप लागते आणि मनात हा विचार येतो, उद्या जर मी या झोपीमध्ये म्हणजे मला काही झालं आणि मी देवाकडे गेले तर माझे स्वप्न पूर्ण राहतील. आणि जेव्हा मी सकाळी उठते ना फ्रेश, तेव्हा मला वाटते हे देवा मी जिवंत आहे म्हणजे मी माझे स्वप्न पूर्ण करू शकते. त्या गोष्टीचं तुम्हाला नक्कीच हसायला येईल, परंतु तुम्ही जेव्हा दररोज सकाळी उठता ना तर ईश्वराचे आभार माना की माझं शरीर स्वास्थ्य एकदम चांगलं आहे आणि मी जिवंत आहे आणि मी माझे स्वप्न नुसतं बघूच शकत नाही तर पूर्णही करू शकतो. तर आयुष्यातली कृतज्ञ राहण्याची ही सर्वात मोठी गोष्ट असेल कदाचित. आणि नक्कीच मला तर असं वाटतं, कुणाला असं वाटतं की नाही मला नाही माहिती, आणि कदाचित या गोष्टीवर भरपूर जणांना हसायला पण येईल, परंतु नक्की या थंडीच्या दिवसात तर मला फार वाटते एवढी गाढ झोपले मी की उठणार की नाही असं वाटायला लागतं. तर देवाची कृतज्ञता कधीच विसरू नका. आपण जिवंत आहोत, आपलं शरीर चांगलं कार्य करते, यापेक्षा उत्तम गोष्ट आपल्याजवळ काहीच नाहीये. कुणाकुणाला शारीरिक व्याध्या सुद्धा असतात. आयुर्वेदिक काय आहार असावा, योगा व्यायाम करा, स्वतःचं पहिले स्वास्थ्य दुरुस्त करा. कारण सुंदर विचार यायचे असेल, सुदृढ विचार यायचे असेल, हे सुदृढ शरीरामध्ये येतात. सुदृढ शरीर म्हणजे जाड दिसणंच नव्हे, आपलं स्वास्थ्य चांगलं राहणं. योगा, प्राणायाम, मनन, चिंतन यांनी आपल्या विचारांवर नियंत्रण येतात, आपली तब्येत चांगली होते. सर्वप्रथम तर आपलं स्वास्थ्य चांगले करा. दररोज रात्री झोपताना पाच गोष्टी लिहा किंवा त्यांचं चिंतन करा. एक, उद्या मी काय करणार आहे, उद्याचा दिवस माझा चांगलाच राहणार आहे, माझी तब्येत चांगली आहे. रोज सकाळी उठल्याच्या नंतर पाच मिनिट असेना की दहा मिनिट असेना, तुम्ही रात्री काय चांगला विचार केला होता, काय ठरवलं होतं त्याचं चिंतन करा. देवाचे आभार माना आणि नंतर त्या दिवसाला सुरुवात करा. असं तुम्ही करून बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंद जाणवायला लागेल. मी माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ आहे. चांगल्या गोष्टींसाठी तर आहेच आहे, परंतु ज्या गोष्टी माझ्या आयुष्यात कधी काळी वाईट घडून गेल्या, मी रडलेही असेल, पण त्यातून मी शिकले, मी मजबूत झाले, या गोष्टीसाठी मी कृतज्ञ आहे. आज मी जी आहे माझ्या आयुष्यातल्या आणि माझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टीमधून मी त्यांच्यातील फक्त चांगल्या गोष्टींना कृतज्ञता व्यक्त केली त्यामुळे आज जी आहे ती मी आहे. तर तुम्ही प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्याबद्दल स्वतःसाठी आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी कृतज्ञ राहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला माझ्या या छोट्याशा व्हिडिओमधून काही ना काहीतरी शिकायला मिळाल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.